स्विमिंग पूलमध्ये बुडून एका निष्णात पोहणाऱ्या व्यक्तीचा संशयास्पद मृत्यू. तब्बल तीन तासानंतर मृतदेह काढण्यात आला बाहेर. परभणी येथील घटना. परभणी शहरातील प्रियदर्शिनी इंदिरा गांधी महानगरपालिकेच्या स्विमिंग पूलमध्ये नेहमीप्रमाणे पोहण्यासाठी गेले होते. काही वेळानं त्यांचा मृतदेह स्विमिंग पूलमध्ये आढळून आला, ज्यामुळे शहरात खळबळ उडाली आहे. महानगरपालिका प्रशासनानं स्विमिंग पूलसाठी टेंडर दिलं होतं. स्विमिंग पूल चालवण्याच्या नियमानुसार स्विमिंग पूल ट्रेनर असणं आवश्यक आहे. ट्रेनर घटनास्थळी उपस्थित होता की नाही हा एक महत्त्वाचा प्रश्न आहे. दुसरा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे स्विमिंग पूलचे पाणी विषारी असू शकते, त्याची चौकशी करण्याची जबाबदारी कोणाची आहे, असे अनेक प्रश्न आहेत जे मृताच्या मृत्यूचं कारण असू शकतात. मृत व्यक्तीचं नाव अस्लम खान रज्जाक खान आहे आणि तो शहरातील सेवकनगर भागातील रहिवासी होता. अस्लम गेल्या एक महिन्यापासून स्विमिंग पूलमध्ये पोहण्यासाठी येत होता. आजही नेहमीप्रमाणे तो स्विमिंग पूलमध्ये सकाळी उतरला आणि स्विमिंग पूलच्या दोन फेऱ्या पूर्ण केल्या, पण त्यानंतर तो पाण्यात बुडाला आणि बाहेर आलाच नाही. ही घटना हृदयविकाराच्या झटक्यानं घडली असावी असा अंदाजही वर्तवला जातोय. या घटनेनंतर त्याचा मृतदेह बाहेर काढून पुढील तपासणीसाठी सरकारी रुग्णालयात पाठवण्यात आला. यावेळी तिथं नागरिकांची गर्दी होती.